मार्गशीर्ष महिना संपत आलेला आहे मंडळी, अगदी हातावर बोटावर मोजण्या इतके दिवस राहिलेले आहेत आणि मला अगदी खात्री आहे सगळ्यांनी अतिशय उत्साहाने आणि मनोभावे मार्गशीर्ष महिना साजरा केला असेल. पण माझ्या मनाला कुठेतरी हुरहुर लागली की सगळ्यांनी सगळं केलं असेल, पण जे करायला पाहिजे नेमकं तेच केलं नसेल. त्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ बनवत आहे. हा महिना संपण्याच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे? मार्गशीर्ष महिना तुम्ही साजरा केला आहे, अगदी मलाही विश्वास आहे तुम्ही छान पद्धतीने साजरा केला आहे. पण मार्गशीर्ष महिना साजरा करण्याआधी जे तुम्हाला करायचं आहे, ज्यांनी लक्ष्मी माता प्रसन्न होणार आहे, तुम्ही केलेल्या उपासनेला म्हणजे एक सुंदर असं आणखीन जास्त फळ छान येणार आहे. त्यासाठी मी जे सांगणार आहे ना ते तुम्हाला महिना संपण्याच्या आधी करायचं आहे. तर मंडळी, Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल आणि कायम माझे व्हिडिओ पाहत असाल. तर मला हे सांगायचं आहे की जेव्हा आपण मार्गशीर्ष महिन्याची पूजा अर्चा सगळं करतो, अगदी प्रचलित आहे की विष्णूला भजलं की लक्ष्मी माता येते, बरोबर? पण खास तुम्हाला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र पाहायचा आहे की विष्णूला भजण्यासाठी जर लक्ष्मी माता भजलं की लक्ष्मी माता जर येत असेल तर मग लक्ष्मी मातेचं काय? मग लक्ष्मी मातेला पूजायचंच नाही का? तर मंडळी, विष्णूची आधी पूजा करायची असते आणि मग लक्ष्मी मातेला आपल्याला पूजायचं असतं. लक्ष्मी मातेला पूजताना आपण काही गोष्टींना विसरून जातो, कारण आपण फक्त आणि फक्त डोक्यात ठेवतो की विष्णूची आधी पूजा अर्चा झाली पाहिजे. मला एक सांगायचं आहे मंडळी की जेव्हा आपण आपल्या मातेला म्हणजे लक्ष्मी मातेला पूजा करतो, सगळं करतो, व्यवस्थित करतो, पण जे नेमकं तिला आवडतं ना तेच आपण तिला देत नाही. मग आता लक्ष्मी मातेला काय आवडतं हे आपल्याला माहीत पाहिजे. हां, लक्ष्मी मातेला प्रसादात किंवा नैवेद्यात काय द्यायचं हे आपल्याला माहीत असतं, पण ॲक्च्युअल लक्ष्मी मातेला म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये जर आपल्याला लक्झरी हवे, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला संपदा हवे, समृद्धी हवे, तर आपण नेमकं काय केलं पाहिजे? तर हा मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आधी तुम्हाला हे करायचं आहे. तर काय करायचं आहे, इतका सुंदर असा उपाय देणार ना मी तुम्हाला, तुम्हाला स्वतःला जाणवेल की हा उपाय किती सुंदर आणि किती छान आहे आणि त्याची प्रचिती पण तुम्हाला येईल. हे पहा, मार्गशीर्ष महिना संपण्याच्या आधी तुम्हाला म्हणजे बायकांना किंवा पुरुषांना जो कोणी असेल त्यांनी सवाष्णीला अत्तर, अत्तर परफ्यूम नाही, अत्तर दान करायचे किंवा गिफ्ट करायचे. कळलं?
अत्तर गिफ्ट करायचे, पण ज्यालाही गिफ्ट कराल त्याच्याकडनं ना काहीही न घेता अत्तर गिफ्ट नाही करायचं. ॲटलिस्ट त्याच्याकडनं 11 रुपये तरी तुम्हाला घ्यायचे आहेत, कारण अत्तर कधीही कुणाला असंच देऊ नये. पण आपण जे देणार आहोत ते एक उपाय म्हणून देणार आहोत, त्यासाठी आपल्याला ज्याला आपण अत्तर देऊ ना त्याच्याकडनं 11 रुपये तरी घ्यायचेच घ्यायचे आहेत, जेणेकरून तुमचं नातं खराब होणार नाही. अत्तर, रुमाल अशा काही गोष्टी आहेत ज्या कधीही कोणाला गिफ्ट म्हणून देऊ नये. पण मी एक सांगते की जेव्हा तुम्ही गिफ्ट देता अत्तर ना, तेव्हा तुम्हाला 11 रुपये यासाठी घ्यायचे आहेत की तुम्ही ते अत्तर त्याला दिलं भले आहे, पण तुम्ही त्याचे पैसे घेतले आहेत, म्हणजे तो तुमचा गिफ्ट होत नाही. कळलं? तर हे एक अगदी मनाला गाठ मारून ठेवा की आपल्याला कुणालाही अत्तर देताना पैसे घ्यायचे आहेत. बरं, अत्तर जर तुम्हाला गिफ्ट करायचं तर डिओ करायचा नाही आणि परफ्यूमही करायचा नाही. अत्तर म्हणजे अत्तरच तुम्हाला गिफ्ट करायचं आहे. हे झालं पहिलं. आता अत्तर का गिफ्ट करायचं आहे बरं? कारण अत्तर म्हणजे सुगंध हा लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे आणि टिकणारा सुगंध प्रिय आहे, उडून जाणारा सुगंध प्रिय नाही आहे. म्हणून मी तुम्हाला परफ्यूम आणि डिओ नाही सांगितलं आहे. तर कुठलंही अत्तर जेव्हा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यापासून स्टार्ट करा, कुठलंही अत्तर स्वतःजवळ नेहमी बाळगा, कायम बाळगा. आणि जेव्हा तुम्ही अत्तर बाळगताना तर ते अत्तर तुम्हाला इथे लावायचं, इथे लावायचं आणि या हाताने थोडा वेळ का होईना घासत राहायचं आहे, घासत राहायचं आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. बघा, परत तुम्ही कोणाला भजलत? विष्णूला भजलत. आता विष्णूला भजल्यानंतर तर आपल्या लक्ष्मी माता तर तयारच आहे आपल्याकडे यायला. बघा, लक्ष्मी माता आपल्याकडे येते बरं का, म्हणजे लक्ष्मी माता तुमच्याकडे येते, पण जर तुमच्याकडेच ती स्थिर नाही आहे किंवा ती टिकत नाही आहे, याचा अर्थ काय होतो की तुमच्याकडे लक्ष्मी मातेला राहण्यात अजिबात रस नाही आहे. असं का होतं? एक तर आलेला पैसा तुम्ही लगेच खर्च करत असाल, किंवा वास्तूचे प्रॉब्लेम असतील, किंवा मंगळवारची कर्ज काढत असाल. ह्या काही गोष्टी आहेत ना की ज्यांनी आपल्याकडे लक्ष्मी मातेला नको वाटतं राहायला, बरोबर? पण लक्ष्मी माता आपल्याकडे राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता नीट ऐका हा माझा उपाय. एक नोट घ्यायची आहे, ठीक आहे, आणि त्या नोटेचं आपल्याला पिरॅमिड तयार करायचं आहे. बरं, पिरॅमिड तयार करताना आपल्याला काय करायचं आहे, तर एक नोट असेल तुमच्याकडे कुठली, तर मी तुम्हाला माझ्याकडे जर एखादी नोट असेल तर ती दाखवते. हां, हे पहा, मी पिरॅमिड बनवलेलं आहे, तुम्हालाही असंच पिरॅमिड बनवायचं आहे. खूप इझी आहे हे पिरॅमिड बनवलं. ही नोट आहे, ठीक आहे, ह्या नोटेची तुम्ही घडी केलीत, ओके. परत एक अशी घडी केली, टोकाला टोक लावलं, ओके, आणि दुसरी घडी तुम्ही अशी केलीत. हा झालं पिरॅमिड. बरं, हे पिरॅमिड जेव्हा तुम्ही तयार करता, ओके, तेव्हा या पिरॅमिडवर दोन्ही साईडला स्टार काढायचे, स्टार. आणि ह्या नोटेला या नोटेला अत्तर लावायचं, रोज लावायचं. आणि ही जी नोट आहे ही देव्हाऱ्यात ठेवायची, लक्ष्मी मातेच्या पुढ्यात. ठीक आहे. लक्ष्मी मातेच्या पुढ्यात ही नोट ठेवून जेव्हा तुमची पूजा अर्चा होते, सगळं रितसर तुम्ही करता, त्यानंतर जेव्हा आपण देवासमोर बसतो, दोन शब्द बोलतो किंवा आपल्या उपासना करतो ना, तेव्हा नोट हातात घ्यायची, दुसरा हात त्याच्यावर ठेवायचा आणि ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा जप करायचा. ठीक आहे. आणि पुन्हा ही नोट तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहे. बरं, आता हे फक्त मार्गशीर्ष महिन्यातच करायचं आहे का? तर नाही, मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्याची सुरुवात करा. मार्गशीर्ष संपण्याच्या आधीपासून ह्याची सुरुवात करा आणि तुम्ही बिनधास्तपणे आयुष्यभर हे करा. नोटेवर प्रेम करा, नोटेला फील करा. ही जी नोट आहे ना, त्या नोटेला तुम्हाला फील करायचं की ही नोट आहे, ह्याच्यामुळे सगळं आहे. बघा, नातं खराब होतं, ठीक आहे, बाकी गोष्टी खराब होतात, चालतं, हेल्थ खराब होते, ती पण आपण सहन करू. पण सगळ्यात महत्त्वाचं काय असतं मंडळी, की जर हे नसेल ना तर सगळं गणित चुकतं आयुष्याचं, सगळं गणित. तुमच्याकडे जर हे आहे ना तर तुमचं आरोग्यही चांगलं राहू शकतं, कारण टेन्शन कमी होतं आणि दुसरी नातीही छान राहतात. का? तर तुमच्याकडे पैसा आहे. तर ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की जेव्हा आपल्याकडे ही नोट असते, ह्या नोटा असतात, पैसा असतो ना, तेव्हा आपल्याला पैसा नसताना जी लोकं अगदी म्हणजे हे करत असतात, आपल्याकडे दुर्लक्ष करत असतात, ती लोकं आपल्याकडे अटेन्शन द्यायला लागतात. गरज नसते कोणाची अटेन्शनची, पण कुठेतरी मन दुखावलं गेल्यामुळे वाटत असते की एक ना एक दिवस ह्या व्यक्ती माझ्याकडे परत येतील किंवा मला महत्त्व देतील किंवा त्यांना माझी गरज पडेल. तर हे जे मनात असतं ना, ते पण नाही राहायला पाहिजे मनामध्ये. याचं कारण काय माहिती का, जेव्हा आपण अशा गोष्टी मनामध्ये ठेवतो किंवा ठरवतो ना, तेव्हापासूनच आपल्या कर्माचे भोग वाढतात, आपले कर्मांचे भोग वाढतात आणि आपण आणखीन दुःखी होतो आणि नको ती निगेटिव्हिटी स्वतःला कनेक्ट करून घेतो. आणि जेव्हा ह्या गोष्टी कनेक्ट होतात आपल्याला ना, तेव्हा सगळ्यात वाईट बाब काय असते की आपलं कर्मभोग आपण वाढवतो. तर मंडळी, असे विचार डोक्यात आणूच नका. एक उपाय मी सांगितलेला आहे, आता दुसरा उपाय तुम्ही अगदी मनापासून ऐका. एक पिवळा कपडा घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला 11 लवंग ठेवायचे आहेत, 11 लवंग ठेवायचे आहेत, 5 कापूर ठेवायचे आहेत, 5 लाल गुलाब ठेवायचे आहेत, एक हळकुंड ठेवायचं आहे आणि त्या सगळ्या वस्तूंना तुम्हाला अत्तर लावायचं आहे. त्याच्यामध्ये जर चंदनाचा खडा असेल तर चंदनाचा खडा ठेवा, तुमच्याकडे चंदनाचा खडा नसेल तर त्याच्यामध्ये गोरोचन ठेवा.
गोरोचन काय असतं आणि गोरोचन तुमच्याकडे नसेल तर कुशाग्रंथी म्हणून एक वनस्पती मिळते, आयुर्वेदाच्या दुकानात मिळते, ती ठेवायची आणि पूर्णपणे चारी दिशांनी त्या फडक्याची गाठ मारायची. म्हणजे इकडनं घेऊन गाठ मारली, दुसरे भाग उचलून गाठ मारली, अशी गाठ मारून ही देवीच्या देवळात जायचं. देवीच्या देवळात जाऊन, महालक्ष्मीच्या देवळात जाऊन तिच्या चरणांशी ती पुरचुंडी ठेवायची. ठीक आहे. पुरचुंडी ठेवल्यानंतर तिलाच सांगायचं की हे आई, हे लक्ष्मी माते, माझ्या घरामध्ये तुझा वास अनंत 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 काळापर्यंत राहील अशी मला खात्री आहे. माझ्या पिढ्या आणि पिढ्या, माझ्या पिढ्या आणि पिढ्या तुझ्या सेवेत आहेत आणि सेवेत राहतील. जी सेवा हवी आहे ती तू करून घे. आज मी तुझ्या चरणांशी ही सुगंधी पुरचुंडी ठेवत आहे. जसा जसा ह्या माझ्या पुरचुंडीचा सुगंध तुला जाणवेल तस तसं माझ्या आयुष्यामध्ये सकारात्मकतेचा वासच राहील. माझ्या आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढतच राहील. माझ्या आयुष्यामध्ये तुझ्या कृपा आशीर्वादाने फक्त आणि फक्त भरभराटच होईल आणि जी भरभराट माझ्यासाठी कायम चांगली असेल. इतकं बोलून ती पुरसुंडी ती देवाच्या तिथे त्या माऊलीच्या पायाशीच ठेवायची आणि आपलं घरी निघून यायचं. घरी आल्यानंतर सेम एक पिवळा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यावर पहिले अत्तर लावायचा. ठीक आहे. आणि त्या कपड्यामध्ये 5 लवंग ठेवायच्या, एक कापूर ठेवायचा, 5 नाही एक कापूर ठेवायचा, एक वेलची ठेवायची आणि तुमच्याकडे जर अष्टगंध असेल ते थोडंसं त्याच्यावर टाकायचं, हळदी कुंकू टाकायचा. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे बघा ते मसाल्यामध्ये एक फूल येतं, काय चक्री फूल. ते चक्री फूल जे आहे ना ते एक ठेवायचं. एक जी नोट तुमच्याकडे घरामध्ये असेल ती नोट ठेवायची, मग ती 20ची असू दे, 10ची असू दे, 500ची असू दे, ती ठेवायची. त्याला पूर्ण अत्तर वगैरे लावून आहे ना आपल्या घरामध्ये देव्हाऱ्यात ठेवून द्यायची किंवा एक डबा करायचा आणि त्या डब्यामध्ये ते तसंच ठेवायचं. याला गाठ मारायची नाही आहे, लक्षात ठेवा. तुम्ही असं उचललं असंच ठेवलं डब्यामध्ये तर, आणि तो डबा तुम्ही देव्हाऱ्यात एक रात्र ठेवायचा आहे. त्याला धूप वगैरे, धुपाचा धूर वगैरे इतका दाखवायचा आहे आणि त्याच्यावर तुम्हाला 108 वेळा कनकधारा स्तोत्र बोलायचं आहे. आणि कनकधारा स्तोत्र ज्यांना 108 वेळा नसेल बोलायचं तर त्यांनी फक्त आणि फक्त 11 वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. कनकधारा स्तोत्राची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, पण हे कनकधारा स्तोत्र तुम्हाला 11 वेळा कमीत कमी बोलायचंच आहे. ती पुरसुंडी हातात घेऊन, म्हणजे ते जे कपड्यावर ठेवलेलं सगळं जिन्नस आहे ते हातात घेऊन तुम्हाला डोळे मिटून किंवा वाचून कनकधारा स्तोत्र 11 वेळा कमीत कमी म्हणायचं आहे. दर पौर्णिमेला ते काढून ठीक आहे. जे कापडावर ठेवलेलं ती पुरचुंडी काढून तुम्हाला त्याच्यावर परत दर पौर्णिमेला 11 वेळा kanakdhara stotra म्हणायचंच आहे. आणि परत ती तुम्हाला एक रात्र देव्हाऱ्यात ठेवून दुसऱ्या दिवशी उचलून आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आणि हे दर पौर्णिमेला ही प्रोसेस करायचीच करायची आहे. कळलं? तर आता हे मार्गशीर्षपासून तुम्हाला सुरू करायचं आहे, येणाऱ्या गुरुवारपासून तुम्हाला हे सुरू करायचं आहे. म्हणून खास हा व्हिडिओ मी इतक्या रात्री बनवत आहे. हे बनवून हे दोन उपाय इतके प्रभावी आणि इतके ज्यांचं शुक्र खराब आहे, ज्यांना लक्झरी मिळत नाही, ज्यांना सुख उपभोगायला मिळत नाही ना, अशा लोकांनी खास पाहावा. तुमची कुठे कामं अडली असतील किंवा कोणी तुमचं दुश्मन असेल किंवा कोणी तुम्हाला कमी लेखत असेल किंवा तुमची मुलं तुमचं ऐकत नसतील ना, ह्या सगळ्यातनं मार्ग निघायला लागतील. तुम्ही फक्त हे दोन उपाय करून पहा. आणि तुम्हाला यानं म्हणजे याच्या आधी तुम्ही असे कुठले उपाय केले होते का, किंवा आणखीन तुम्हाला माझ्याकडनं काय हवे, कुठला व्हिडिओ हवे ना, तर ते सगळं व्यवस्थित मला कॉमेंटमध्ये सांगा. मी तुमच्यासाठी ते व्हिडिओ नक्की बनवेल. कारण तुम्ही जो प्रश्न मला द्याल किंवा तुम्ही जे कंटेंट मला द्याल ना, होऊ शकतं की ते इतरांसाठी पण खूप फायदेशीर असेल, त्यामुळे ते व्हिडिओ तसे बनतील. पण आता हे जे दोन उपाय मी सांगितलेले आहेत ते दोन उपाय मात्र तुम्हाला अगदी मनोभावे करायचे आहेत. हाताला अत्तर लावायला विसरायचं नाही आहे. आणि येत्या अमावस्येला म्हणजे महिन्याच्या अखेर जी अमावस्या येते ना, या दिवशी तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे आणि त्या लिंबामध्ये 11 लवंगा खोचायच्या. 11 लवंग खोचून त्याला वरचा जो भाग असतो, जिथे छोटंसं असं देठाचा जो जिथून आपण तोडतो लिंबाला ना, ते देठाचा जो भाग असतो ना, त्या देठाच्या तिथे तुम्हाला कोळसा किंवा काजळ लावायचा आहे. ठीक आहे. आणि आपल्या घरामध्ये, आपल्या घराच्या बाहेरच्या साईडला ते वर बांधून ठेवायचे, अगदी मधोमध काळ्या कपड्यात ते लिंबू बांधून ठेवायचं आहे. आणि दर अमावस्येला ते लिंबू बदलायचं आहे. दर अमावस्येला एक महिन्याने लिंबू बदलायचंच बदलायचं आहे. हे नक्की करा तुम्ही, कारण वर्ष संपत आलेलं आहे आपलं, हे 2024 संपत आलेलं आहे आणि 2025मध्ये आपण पदार्पण करणार आहोत. तेव्हा कुठलीही नेगेटिव्हिटी आपल्याबरोबर येऊ नये म्हणून हाही शेवटचा उपाय जाता जाता मी तुम्हाला देत आहे. तर मंडळी, मी पुन्हा लवकर भेटेन, छान टॉपिक घेऊन भेटेन आणि उपयुक्त अशी सगळे व्हिडिओ मी बनवत असते. तुमच्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओ हा खूप वेगवेगळ्या पद्धतीने मी आणण्याचा प्रयत्न करत असते आणि तुम्हीही तितकंच भरभरून मला प्रेम देताय. तर मंडळी, हाही व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास तुम्हाला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कारण असे व्हिडिओ जर तुम्ही बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवलेत तर ती एक सेवा घडते आणि त्या लोकांनी जर हे उपाय केले, त्यांचं आयुष्य जर बदललं तर कुठून तरी तुम्हालाही भरभरून आशीर्वादच मिळतात.
आणि ती लोकं तुमचं अगदी मनापासूनच नाव काढतात. तर मंडळी, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. पुन्हा आपण लवकर भेटणार आहोत. ज्यांनी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा आणि पुन्हा लवकर भेटण्यासाठी तयार राहा. नमस्कार.